आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र राज्यातील लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारच्या काळात गोरगरीब महिलांना बळकट बनविण्याच्या हेतूने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारच्या वतीने जाहीरनाम्यात असे घोषित करण्यात आले होते की जर महायुती सरकार पुन्हा सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना देण्यात येणाऱ्या पंधराशे रुपये वाढ करून एकवीसशे रुपये देण्यात येईल. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांनी महायुतीच्या उमेदवारांना भरभरून प्रतिसाद देत पुन्हा महायुती सरकारला सत्तेवर आणण्यास मदत केली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहे. महायुती सरकारकडून आवाहन करण्यात आले आहे की लाडकी बहीण योजनेतील फॉर्म भरताना कोणत्याही एजंटकडून फॉर्म भरू नये व कोणी एजंट आपल्याकडे फॉर्म भरण्यासाठी आला तर त्याची तक्रार करा व ग्रामीण भागातील लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी अंगणवाडी ताई यांच्याकडे फॉर्म भरावे असे आवाहन करण्यात आले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.